तर नमस्कार सगळ्यांना. आणि आता वाजल्यात बघा संध्याकाळच्या साडे अकरा आणि आताशी माहीचं पप्पा आल्या त्या. आता त्यांना दूधही गरम करून द्यायचं. त्यांना म्हणजे असं जेवण नाही कुठलं तर त्यांना दूध गरम करून द्यायचं. आणि खरं सांग का, नवऱ्याशिवाय म्हणजे बाईचं आयुष्यच अपूर्ण आहे. कसला का असाना पण नवरा ही लई मोठा आधार असतो आहे. आणि माझा तर सगळ्यात मोठा आधार माहीचं पप्पाच. आणि माझ्यासाठी माहीसाठी सगळ्यात मोठं म्हणजे माझा आई बाप भाऊ बहीण सगळं तीच आहेत माझ्यासाठी. त्यामुळं माझ्यासाठी ती लई मोठं हे आहेत. आणि त्यांनी मला आज कुठल्या कुठल्या संकटातून कुठल्या कुठल्या ह्याच्यातून मला त्यांनी आज बाहेर काढलं या. आणि आज त्यांच्यावरती संकट आलं म्हणून मी त्या दिवशी एवढी रडत होते मला. आणि मी खरं तुम्हाला सांगते की माझ्यासाठी त्यांची जागाच वेगळी आहे, मी सांगू पण नाही शकत शब्दात असं. तर इथं आई झोपली बघा. आई पण दिवसभर म्हणजे आता तिला दवाखान्यात म्हणजे इकडं तिकडं करून तिला पण ती पण थकली, मग ती पण झोपली होती. मग मी घरीच होते. आता ती आल्यापासनं मला काय मी दवाखान्यात जात येत नाही येत काय नाही, तर ती मी घरीच असल्यामुळं मला काही एवढं हे नाही. आता त्यांनी आईस्क्रीम पण खायची त्यांना डॉक्टरने सांगितले फक्त आईस्क्रीम दूध. आता यूट्यूब फॅमिलीचे बरेच ताई लोक आहेत, दादा लोक आहेत, ती म्हणतात की मावशी आहेत काय काय, ती म्हणतात की कोमल दूध देऊ नको. पण आता कसं आहे माहिती आहे का ताईनं की इथलं आहे ना म्हणजे डॉक्टर, ती म्हणतात की ती म्हणतात दूधच घ्या, त्यामुळं मग दूधच देत होतो आम्ही पण. आता काय माहिती काय काय होतं आहे काय नाही. पण आताशी त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला बघू बघू शकताल तुम्ही चेहरा त्यांचा आता बरं वाटायला लागला आणि आम्हाला पण दोघीला भारी वाटायला लागले. आणि तुम्ही म्हणताल माही एवढ्या उशीर जागे आहे, तर माही रोजच जागे असती. तिचं पप्पा आल्याशिवाय माही अजिबात झोपत नाही. माहीचा तर लय जीव आहे तिच्या पप्पावरती, तिच्या म्हणजे नाहीच तिला पण नाही होत. त्या दिवशी जर ती घरी असती ना तर ती तिची ती तर ती रडली तर असती, पण तिने परत अजून तिचं वेगळंच हे झालं असतं. माझीच हालत बेकार होते तर बघून त्यांचं ती सगळं, तर तिचं तर काय झालं असतं. बरं झालं ती त्या दिवशी शाळेत होती, माही त्या दिवशी शाळेत होती आणि तीच बरं झालं. तर गोळ्या औषध आता म्हणजे चालू आहे, म्हणजे खायचं त्यांचं चालू आहे आता. औषध पित्या ते पातळ औषध दिलं या आणि गोळ्या दिल्या ते. आता दूध घ्यायचं आणि ती म्हणलं मी आईस्क्रीमचा एक डबा खातो, छोटं छोटं डब्बा आहे त्या आईस्क्रीमचं. मग ती आता दूध पित्या ते थोडं गरम करून दिले दूध, कारण की थंडी पण आहे. थंडीमुळं गार पण दूध पिऊ वाटत नाही, उगं पुन्हा अजून सर्दीला कार, म्हणून ती दूध पित्यात या. आताशी कुठं त्यांना बरं वाटायला लागले, पण काय राहून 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 थोडं थोडं चालूच आहे. संध्याकाळच्या दहा अकरा वाजता दहा वाजता जायचं, एक दहा वाजता इंजेक्शन आहे, सकाळी आहे इंजेक्शन. आता बघा इथं माहीबाईचं आणि त्या माहीचं एक मधीच काय झालं, बोलत बोलतच ती म्हणली माझा पाय पण दुखायला लागला आणि लागली रडायला. ती पाय दुखत होता म्हणून तिचा पण माहीचा बी असाच पाय दुखायला लागला. काय खेळण्यात तिचा पाय पण लय दिवस झालं, म्हणजे गेल्या वेळेस पण दुखत होता पाय तिचा खेळण्यात. म्हणजे खेळताना पळी झाली की मग तिचा पाय दुखतो. मग ती पाय दुखतोय म्हणून तिनं मला सांगितलं नाही, पप्पाचं दुखतोय म्हणून तिनं तिचं दुखणं सांगितलं नाही मला. मग परत रडायला लागली. मग मी म्हणलं काय झालं, तर मग परत तिने सांगितलं की माझा पाय दुखायला लागलाय मम्मी. दुखतोय पाय, चोळायचा का मग? बघू कसं काय दुखतोय, कसं काय माहीचा लागलाय पाय दुखायला आता. कशाने दुखायला लागला, कशाने दुखायला लागला? हां, मी चोळत होते पाय, तर मला चोळू द्यायना. मला म्हणते पप्पाला येतोय चांगला चोळायला.
हा.
आता पप्पाच्या हाय एका हाताला सलाईन तरी लागल्या चोळायला. आता हिचा आता साडे अकरा वाजत आले असतील. हिचा लागलाय पाय दुखायला, ती लागली रडायला. आता लय दुखतोय.
झालं कमी.
हा, तेल लावायचं का?
झालं नाही, झालं की कमी हो का?
तसं नका ओढू,
झालं.
एकाच ठिकाणी दुखतोय होय.
हो का, इथंच हे झालंय नेपाळ.
काय खेळली होती का शाळेत? शाळेत काय खेळली होती का?
चालली या.
मग
गोळावर सरकले. हो का?
पडली होती? पडली होती होय. पडली नव्हती ना पायावर?
पळूनच झालं या.
का लागलंय बिगलंय का पायाला?
येतंय कमी आता. हम्म.
आ लागलंय? ती पप्पामुळे सांगा ना लवकर माझं काय दुखतंय ती, आहे का नाही? नुसती रडती नुसती रडती.
दाब डोळा काढून नीट झालंय.
त्यांच्या बी अजून हाताची सुई नाही काढली, आता सलाईन लावून आले त्यांना बी. संध्याकाळी घरी सोडतात या दिवसा जायचं दवाखान्यात, अजून उद्याच्याला जायचं आहे. अजून नाही सुई काढली त्यांच्या बी हाताची. आता बरं वाटतंय जरा, आहे ना हो?
हम्म.
हां, आता बरं वाटतंय जरा.
हम्म. तोंड सुजलंय म्हणते ते माझं.
ती इंजेक्शन गोळ्याने जास्त इंजेक्शन झाल्यात, इंजेक्शन जास्त झाल्यात, सलाईन कमी, इंजेक्शन भारी भारी सोडल्या डॉक्टरने,
दोघं तिघं मला म्हणले तोंड सुजलंय.
इंजेक्शन भारी भारी सोडले ते, त्यामुळं मग झालं आहे तसं.
होय, तोंड सुजलंय काय माझं? एवढं झालं.
दुखतोय का लय? दुखतोय? शेकायचा का तव्यात? हां ये इकडं, चल चल. पप्पाचं दुखत आहे, पप्पापाशी नको हे करू. काही तर आहे झोपली माझी अशी. ती बी दिवसभर थकून गेली आहे. हिनं आल्यापासून उड्या हाणती इकडून तिकडून तिकडून इकडून इकडून. आणि असला पाय दुखतोय आणि गारट्यात चालली होती पप्पावर दवाखान्यात, आहे का नाही? हां रडत होती त्यांच्यावर जायचंय म्हणून, मला जायचंय मला जायचंय करत होती. हम्म?